श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार आणि उद्या आहे माघी गणेश जयंती. तर हे माघी गणपती का बसवतात, त्याचे नक्की काय महत्त्व आहे, त्याचबरोबर पूजाविधी काय आहे तेच मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद एक चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसांसाठी गणपती घरी आणला जातो, तर काही ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पांची स्थापना करतात. तर माघी गणपती किंवा ही गणेश जयंती जी आहे ती उद्या शनिवार मा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर सर्वप्रथम बघू माघी गणपती का बसवतात. तर बघा, माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत खूप पटीने कार्यरत असते असं मानलं जातं. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी असंही म्हटलं जातं. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूचा आवर्जून नैवेद्य दाखवला जातो. या श्री गणेशाचे काय महत्त्व आहे तर जाणून घेऊया. गणेश हा हिंदू हत्ती बघा हत्ती देवता, संरक्षण आणि एखाद्याच्या मार्गातील अडथळे दूर करणारे प्रतीक आहे. तसेच हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक आहे. त्याचे हत्तीचे दात जे आहेत ते तसेच ब बौद्धिक सामर्थ्य, अनुकूलता आणि कार्यक्षमतेचे प्रतीक आहे. या गणेशाची सर्वप्रथम पूजा केली जाते. ती का केली जाते तर हिंदू परंपरेत इतर कोणत्याही देवता किंवा कुठल्याही पूजेपूर्वी भगवान गणेशाची पूजा केली जाते, कारण तो अडथळे दूर करणारा, कला आणि विज्ञानाचा संरक्षण जो आहे आणि त्याचबरोबर बुद्धी आणि बुद्धीचा देव मानला जातो. असं का यामागे देखील एक कथा आहे.
श्री गणेश म्हणजे गणपती इतका शक्तिशाली का आहे, तर त्याचे हत्तीचे डोके त्याच्या बुद्धीचे प्रतीक आहे आणि म त्याचे मोठे कान जे आहे त्याच्या भक्तांचे ऐकण्याची क्षमता त्यामध्ये आहे. गणेशाचे पोट हे जे आहे ते जीवनातील सर्व चांगले वाईट अनुभव पचवण्याची क्षमता क्षमता त्यात आहे. त्यामुळे त्यांची बघा सोंड जे आहे त्याच्या योग्य व अयोग्य जो भेद आहे ते वेगळं करण्याची क्षमता दाखवतात. माघी गणेश जयंतीला पूजाविधी पद्धत काही अशी आहे. बघा, माघी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही घरी देखील गणपतीची पूजा करू शकता. ही पूजा करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. त्यानंतर पाटावर का कपडा टाकून गणपतीच्या मूर्तीची स्थापना करा. गणपती बरोबर दिवा लावावा, त्याचबरोबर फुले काय आणि हार अर्पण करा. त्यानंतर एकवीस दुर्वा ज्या आहेत त्या अर्पण करा. पूजा पूर्ण झाल्यावर गणपतीची आरती म्हणून मग अथर्वशीर्षाचे पठण आवर्जून करावं. गणपती शीर्ष जर येत नसेल, गणपती अथर्वशीर्ष जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. परंतु या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचे पठण आवर्जून करावं. त्याचबरोबर गणपती बाप्पाला मोदक किंवा लाडू यांचा प्रसाद दाखवावा आणि त्यानंतर सगळ्यांना वाटावा. माघी गणेश चतुर्थीला तीळ आणि गुळाचा वापर करून मोदक किंवा लाडू बनवण्याची देखील पद्धत काही ठिकाणी आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्हीही हा प्रसाद दाखवू शकता. दिवसभर गणपतीचा उपवास करा. रात्री चंद्रोदयानंतर नैवेद्य दाखवून व्रताची सांगता करावी. जर तुम्ही घरी गणपतीची वेगळी मूर्ती आणून बसवणार असाल तर दुसऱ्या दिवशी विसर्जन करा. जर देव्हाऱ्यातीलच मूर्ती जर वापरत असाल तर व्रत पूर्ण झाल्यावर ती देवघरात तुम्ही पुन्हा ठेवू शकता व तिची नियमितपणे पूजा जी आहे ती करू शकता. तर अशा पद्धतीने माघी गणेश जयंती जे आहे त्याची माहिती, त्याचबरोबर त्याचं महत्त्व काय आहे ते या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.